नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर Dayanand Deomore आणि मी स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्र हो, आपण बोलतोय आपले कोर व्हायब्रेशन्स reset कसे करायचे, म्हणजेच आपल्या कोर व्हायब्रेशन्समुळं आपल्या आयुष्यामध्ये घटना घडतात. मग त्या कोर व्हायब्रेशन्समध्ये जर नकारात्मकता असेल तर आपल्या आयुष्यामध्ये पण नकारात्मक गोष्टी आकर्षित व्हायला सुरुवात होते. मग हे कोर व्हायब्रेशन्स पहिल्यांदा करेक्ट करणं हे गरजेचं आहे. law of attraction ची कुठलीही टेक्निक वापरण्याआधी तुम्हाला कोर व्हायब्रेशन्स करेक्ट करणं गरजेचं आहे आणि याचसाठी आपण काही टेक्निक्सचा वापर करणार आहोत, ज्यामध्ये मागच्या एपिसोडमध्ये आपण बोललो की मेडिटेशन या गोष्टीमुळं आपल्या आतील जे अनप्रोसेस्ड इमोशन्स आहेत ते सेटल व्हायला लागतात, ते विरघळून जायला लागतात. आज आपण अशा एका टेक्निकबद्दल बोलणार आहोत जी अत्यंत प्राचीन आहे आणि अत्यंत साधी, सोपी आणि सरळ आहे आणि जी पद्धत आहे आपल्या श्वासावरती आधारित. आणि याच्यामध्ये तुम्हाला माहिती असेल की फिलॉसॉफी अशी आहे की आपल्या भावनांप्रमाणे आपल्या श्वासांची गती ठरत असते. जर आपण जास्त एक्साइटेड असू तर आपला श्वास हा अत्यंत जलद गतीनं होत असतो आणि जेव्हा आपण शांत होतो तेव्हा आपला श्वास पण शांत होत असतो. पण तुम्हाला मी जर असं सांगितलं की आपल्यापैकी बरेच जण व्यवस्थितपणे श्वास घेत नाही आहेत तर तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, कारण श्वास हा दोन गोष्टींसाठी काम करतो. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला तो जगवतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा श्वासाचा वापर करून घेता येतो. सध्या आपण फक्त जगण्यासाठी कदाचित श्वास घेतोय. जेव्हा आपलं ब्रीदिंग, आपला श्वास हा छातीपर्यंतच मर्यादित असतो तेव्हा तो श्वास फक्त आपल्याला जिवंत ठेवण्यासाठी कारणी येतो. तर आज आपण बघणार आहोत की मॅनिफेस्टेशनसाठी कुठल्या प्रकारचा श्वास घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही या प्रकारचं ब्रीदिंग 6 आठवड्यासाठी करू शकलात तर आपला मेंदू हा आपल्याला हव्या त्या गोष्टींचा अँटेना बनतो असं म्हटलं जातं. याच्यावरती बराच सायंटिफिक रिसर्च पण झालेला आहे, पण मी जर तो रिसर्च सांगत बसलो तर हा एपिसोड फारच टेक्निकल होईल आणि तेवढ्या टेक्निकॅलिटीची तुम्हाला गरज नाही आहे. तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. जर तुम्हाला यामागचा रिसर्च पाहिजे असेल तर तो रिसर्च मी सांगेन, पण आत्ता माझा फोकस फक्त ती टेक्निक सांगण्यावरती आहे. तर मित्र हो, आपला श्वास हा कसा पाहिजे याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा आपण बोलूया.
तर टोटल ब्रीदिंग म्हणजे काय, तर आपला श्वास हा आपल्या पोटामध्ये म्हणजे आपल्या बेंबीपर्यंत गेला पाहिजे, तर त्याला टोटल ब्रीदिंग असं म्हटलं जातं. म्हणजे नाकाने जेव्हा आपण श्वास आतमध्ये भरतो तेव्हा आपलं पोट पुढं आलं पाहिजे. अशी कल्पना करा की आपलं शरीर म्हणजे एक भांडं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपण तेलाची धार ओततोय, म्हणजे तैलधारेप्रमाणे श्वास आपल्या पोटामध्ये भरला गेला पाहिजे. 3 टप्प्यामध्ये श्वास घेणं म्हणजे टोटल ब्रीदिंग असं म्हटलं जातं. म्हणजे श्वास तुम्ही घ्यायला सुरुवात केली तर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या पोटामध्ये तो भरला गेला पाहिजे. फार तर तुम्ही इथं बेंबीच्या ठिकाणी हात ठेवू शकता आणि श्वास घेत असताना आपला हात हा पुढं आला पाहिजे. त्यानंतर आपला श्वास हा छातीमध्ये भरला जातो आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्या खांद्यांमध्ये तो पसरतो आणि आपले खांदे वरती येतात. आणि जेव्हा आपण उच्छ्वास सोडतो तेव्हा आपले खांदे पहिल्यांदा खाली जातील, छाती आतमध्ये जाईल आणि त्यानंतर पोट आतमध्ये जाईल. तर या श्वसनाला संपूर्ण श्वसन असं म्हटलं जातं. तुम्ही जर संपूर्ण श्वसनाचा सराव करणार असाल तर 36 संपूर्ण श्वसन जर तुम्ही केलेत तर आपल्या आतमध्ये जी विषद्रव्य आहेत, जे काही विषारी इमोशन्स आहेत ते ऑटोमॅटिकली निघून जायला सुरुवात होते असं म्हटलं जातं. पण आपण याच्या थोडंसं पुढं जाणार आहोत. तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात डीप ब्रिदिंगनं करू शकता, टोटल ब्रिदिंगनं करू शकता. तुम्ही जर एखाद्या लहान मुलाला श्वास घेताना बघितलं तर त्याचं पोट हलत असतं, छाती हलत नसते. पण आपण मात्र कदाचित छातीमध्ये श्वास घेत असतो, जो चुकीचा आहे. त्यामुळं तुम्ही एक रिमाइंडर लावू शकता. म्हणजे तुम्ही एक गोष्ट अँकर करा. तुमच्या हातामध्ये काहीतरी सपोज एक घड्याळ आहे आणि ज्या ज्यावेळी मी घड्याळाकडे बघेन त्या त्या वेळेला श्वास घ्यायची स्वतःला आठवण करा आणि तो श्वास ज्यावेळी तुम्ही घड्याळ बघाल त्यावेळी तो श्वास पोटामध्ये भरण्याचा प्रयत्न करा किंवा पोटामध्ये भरा आणि तिथून तो बाहेर टाका. तुमच्या मनस्थितीमध्ये प्रचंड बदल घडलेलं तुम्हाला जाणवायला लागेल. तुम्ही बऱ्याच वेळेला हे ऐकलं असेल की राग आलाय तर थोडंसं पाणी पी आणि खोल श्वास घे, मन शांत होईल. म्हणजेच जर आपण खोल श्वास घेतला तर आपली मनस्थिती ही शांत होत असते. तर यानंतर मी जेव्हा योगशास्त्राचा अभ्यास करत होतो तेव्हा बऱ्याच प्रकारचे pranayama त्याच्यामध्ये मला बघायला मिळाले. प्रत्येक प्राणायामाचा एक वेगळा पर्पज आहे, एक वेगळं उद्दिष्ट आहे, ज्याच्यामध्ये अनुलोम विलोम याचा वेगळा पर्पज आहे, उज्जयी pranayama किंवा कपालभाती pranayama, हे सगळ्या प्रकारचे pranayama तुम्ही अभ्यासू शकता आणि तुम्हाला जे गरजेचे आहेत ते तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. अर्थात हा ज्याच्या त्याच्या इंटरेस्टचा आणि गरजेचा विषय आहे. तुम्हाला जो pranayama सांगितला गेलाय एखाद्या तज्ज्ञ योग शिक्षकाकडून, तर तो pranayama तुम्ही करू शकता. आज मी तुम्हाला श्वसनाची अशी एक विधी सांगणार आहे की जी विधी तुम्हाला 111 वेळेला करायची आहे आणि 111 वेळेला कशी करायची आहे ते मी तुम्हाला आता सांगतोय. तर मित्र हो, आपण जेव्हा श्वास आतमध्ये घेतो त्याला पूरक म्हटलं जातं. श्वास आतमध्ये घेऊन थांबवला तर त्याला अंतर्कुंभक म्हटलं जातं. श्वास बाहेर सोडण्याला रेचक म्हटलं जातं आणि बाहेर सोडून थांबण्याला बाह्यकुंभक असं म्हटलं जातं. तर हे 4 टप्प्यांमध्ये कुठलंही ब्रीदिंग आपल्याला करायचं आहे. तर आता मी जे सांगतोय ते ब्रीदिंग या 4 टप्प्यांमध्ये करायचं आहे. जर तुम्हाला आरोग्यासाठी श्वास घ्यायचा असेल तर तो श्वास 1 4 2 1 या प्रमाणात घ्यावा. म्हणजे काय की जर तुम्ही 1 सेकंदासाठी श्वास आतमध्ये घेत असाल तर 4 सेकंद अंतर्कुंभक करायचं आहे, त्यानंतर 2 सेकंद तो श्वास बाहेर सोडायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा 1 सेकंद बाह्यकुंभक करायचं आहे. जनरली जर तुम्ही 4 सेकंदामध्ये श्वास आतमध्ये भरलात, मनातल्या मनात आपण आकडे म्हणून हे सेकंद काउंट करू शकतो, 1 2 3 4. त्यानंतर 16 सेकंदासाठी श्वास आपला रोखून धरायचा आहे. त्यानंतर 8 सेकंदासाठी श्वास सोडायचा आहे आणि श्वास सोडून झाल्यानंतर पुन्हा 4 सेकंद थांबायचं आहे. हे झालं 4 सेकंदाचं सायकल. तुमचा जसा सराव वाढत जाईल तसा तुम्ही हा सराव वाढवू शकता आणि या ब्रिदिंगने आपल्या आरोग्यामध्ये प्रचंड फरक पडत असतो. याच प्रकारचं एक सायकल मी तुम्हाला सांगतोय. आता मी तुम्हाला जो श्वसनाचा विधी सांगतोय तो अतिप्राचीन आहे आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. हा विधी तुम्ही रोज 111 वेळेला करणं गरजेचं आहे आणि अशा प्रकारे तुमचं मन हे 48 तासामध्ये एक प्रकारचा अँटेना बनतं आणि तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला लागतात असं म्हटलं जातं. हे ब्रीदिंग करण्याआधी तुम्ही एक लिस्ट बनवा. ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत, जे प्रॉब्लेम तुमचे बरे करायचे आहेत, ती लिस्ट फक्त वाचा आणि त्यानंतर तुम्ही ही श्वसनाची पद्धत करायला हरकत नाही. आणि थ्रू आउट the session तुमच्या मनामध्ये ते इंटेन्शन तुमच्या इच्छांचं आणि प्रॉब्लेम बरा करण्याचं हे आतमध्येच असतं, ज्याला फ्लिकरिंग इंटेन्शन असं म्हटलं जातं. म्हणजेच प्रत्येक वेळेला आपली इच्छा व्यक्त करणं हे गरजेचंच असतं असं नाही, तर आपल्या आतमध्ये ती इच्छा ऑलरेडी असतेच. आपण हे कशासाठी करतोय हे आपल्याला माहिती असतं. जर एखादी व्यक्ती एखाद्या प्रॉब्लेमसाठी एखादा ग्रंथ वाचत असेल तर तो ग्रंथ वाचताना त्याच्या डोक्यामध्ये तो प्रॉब्लेमचा विचार असतोच असं नाही, पण तो ग्रंथ कशासाठी वाचतोय हे इंटेन्शन मात्र आतमध्ये फ्लिकरिंग असतं. तर त्या प्रकारे आपण आपल्या इच्छांचे व्हायब्रेशन्स आपल्या आतमध्ये घ्यायचे आहेत, म्हणजेच इच्छा वाचायच्या आहेत. आणि त्यानंतर आपण 4 सेकंदामध्ये श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर हा श्वास आतमध्ये घेत असताना अशी कल्पना करायची आहे की आपल्या माकड हाडापासून हा श्वास म्हणजे एक प्रकारची ऊर्जा ही आपल्या मणक्यामधून डोक्याच्या वरच्या भागातून आज्ञाचक्रापर्यंत येते. त्यानंतर पुढचे 4 सेकंद अंतर्कुंभक करायचं आहे, म्हणजे श्वास घ्यायचा नाही, थांबायचा आहे. श्वास भरलेल्या अवस्थेत थांबायचं आहे आणि त्यावेळी आपलं संपूर्ण लक्ष आज्ञाचक्रावरती केंद्रित करायचं आहे. आणि जेव्हा आपण श्वास सोडतो तेव्हा तो तोंडाने सोडायचा आहे. तोंडाने 8 काउंटपर्यंत श्वास सोडायचा आहे, म्हणजे 8 सेकंद श्वास सोडायचा आहे. आणि त्यानंतरचा एक पॉज घ्यायचा आहे, म्हणजे बाह्यकुंभक करायचा आहे. श्वास सोडून 2 सेकंद थांबायचा आहे आणि त्याला क्वांटम पॉज म्हणतात आणि हा फार मिरॅक्युलस असतो. या पॉजमध्ये तुम्ही कोणतीही इच्छा व्यक्त करा, ती पूर्ण होते असं म्हटलं जातं. म्हणून हा आहे 4 4 8 2 या गुणोत्तराचा श्वास. तर 4 सेकंद श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. अशी कल्पना करायची आहे की आपल्या मणक्यातून एक प्रकारची ऊर्जा वाहत आपल्या आज्ञाचक्रापर्यंत येते आहे. त्यानंतर 4 सेकंद कुंभक करायचा आहे, म्हणजे इथं लक्ष केंद्रित करून श्वास रोखून धरायचा आहे. त्यानंतर 8 सेकंदासाठी तोंडाने श्वास सोडून द्यायचा आहे. तुम्ही अशी कल्पना केली तरी चालेल की आपल्या आतली निगेटिव्हिटी बाहेर पडते आणि श्वास आतमध्ये घेताना कृतज्ञतेचा भाव आतमध्ये घेतात तरी चालेल. म्हणजे तुम्ही या श्वासाचे वेगवेगळे प्रयोग पण करू शकता. आणि शेवटचे जे 2 सेकंद आहेत बाह्यकुंभक, 2 सेकंदासाठी असा तुमच्या इच्छेचा फ्लॅश तुमच्यातून निघून गेला पाहिजे. मित्र हो, श्वास ही अशी गोष्ट आहे की जी आपल्या मनाला प्युरिफाय करते आणि त्याचबरोबर आपली इच्छा पूर्ण करायला मदतसुद्धा करते. श्वसन या गोष्टीवरती अनेक प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. याच्यामध्ये शिव स्वरोदय शास्त्र पण आहे, ज्याच्यामध्ये श्वासाच्या टेक्निक सांगितलेल्या आहेत. म्हणजे विज्ञान भैरवी तंत्र नावाचं एक पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये स्वतः शंकरदेवांनी पार्वतींना 112 प्रकारचे श्वास सांगितलेले आहेत की ज्या श्वासांचा वापर करून माणूस त्याचं आयुष्य समृद्ध करू शकतो. तर मित्र हो, त्या श्वासांबद्दल मी नंतर कधीतरी बोलेनच, पण आज core व्हायब्रेशन्स reset करण्यासाठी मी आजचा सांगितलेला विधी तुम्ही जरूर करा. म्हणजे 111 वेळेला तुम्ही रोज श्वास घ्यायचा आहे. जर तुम्हाला सुरुवातीला शक्य नसेल तर तुम्ही हळूहळू ते वाढवत 111 पर्यंत न्यायचे आहेत श्वास, आणि 111पेक्षा जास्त वेळ करायचे नाही आहेत, 111पेक्षा कमी वेळसुद्धा त्यानंतर करायचे नाही आहेत. एक्झॅक्टली 111 वेळेला करायचे आहेत. याला 111 गेटवे असं सुद्धा म्हटलं जातं आणि या गेटवेमुळं आपण आपल्याला हव्या त्या गोष्टींचे चुंबक बनतो. तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर व्हिडिओ जरूर लाईक करा. तुम्हाला काही शंका असतील किंवा आणखीन कुठल्या किंवा आणखीन श्वासाचे प्रकार याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये जरूर मेन्शन करा. मी प्रत्येक श्वसनाची विधी आणि त्यानंतर त्याचा असणारा पर्पज याबद्दल सेपरेट व्हिडिओ करू शकेन. तर आपल्या प्रियजनांपर्यंत हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचवा आणि पुढच्या एपिसोड्समध्ये आपण आपल्या कोर व्हायब्रेशनमधून निगेटिव्हिटी कशी काढू शकतो याची एक अत्यंत प्रभावी पद्धत बघणार आहोत. त्याबद्दल नोटिफिकेशन मिळण्यासाठी नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑलचा ऑप्शन नेहमी ऑन ठेवा, जेणेकरून माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण पॉझिटिव्हिटी शेअर केल्यानं वाढत असते. तर मित्र हो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.